नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण डोशासाठी बटाट्याची भाजी एकदम साध्या सोप्या पद्धतीने पण अगदी टेस्टी अशी होईल अशी रेसिपी आज आपण इथे बघणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. बटाटे पहिले उकडून घेतले होते. लक्षात ठेवा, ही भाजी बनवताना बटाटे मऊसूत उकडायचे. दुसरी गोष्ट म्हणजे बटाटे सोलल्याच्या नंतरनं लगेच भाजी करायला घ्यायचं नाही, तर बटाटे पूर्ण थंड होऊन द्यायचे आणि मग भाजी आपल्याला करायला घ्यायची. तर भाजी करताना मॅचरच्या साहाय्याने बटाटे फोडून घ्यायचे, म्हणजे बटाटे भाजी बारीक होते पण चिकट अजिबात होत नाही. बटाटे आपण फोडून घेतले, त्यानंतरनं कढईमध्ये जिरी मोहरी, उभा चिरलेला कांदा, कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालून कांदा हलकासा आपल्याला इथे शिजून घ्यायचा आहे. कांदा लालसर असा अजिबात परतायचा नाही. कांदा हलकासा आपण शिजून घेतला, त्यानंतरनं इथे मी आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा असा ओबडधोबड वाटून घ्यायचा आणि मग तो ठेचा यामध्ये घालायचा. आता ही भाजी करताना तुम्ही मिरच्या चिरून घालू शकता, लसूण टेचून घालू शकता, आलं बारीक चिरून घालू शकता, पण मी तसं केलेलं नाही आहे, तर मी ओबडधोबड वाटून घेतलेले आणि मग ते यामध्ये घातलेले. हळद, हिंग घालायचे, कोथिंबीर घालायचे, मीठ घालायचे, साखर आपल्याला यामध्ये घालायची आणि आमचूर पावडर आपल्याला यामध्ये थोडीशी घालून घ्यायची. आमचूर पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यामध्ये लिंबू पिळून घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. बटाट्याचे जे आपण फोडून घेतले ते आपल्याला घालायचे आहे. आता हे सगळं आपण फोडून घेतलं तरी आपल्याला जेव्हा आपण भाजी परतायला घालू तेव्हा आपल्याला मॅचरने परत आपल्याला चांगली अशी बारीक करून घ्यायची. डोश्याची भाजी जर तुम्ही खाल्ली असेल आणि पाहिली असेल तर पुरणासारखी ती इतकी बारीक केली जाते. त्यानंतर आपण बारीक करून घेतलेली हलवून घ्यायची आणि नंतर झाकण ठेवून 5 मिनटं वाफेवरती आपल्याला चांगली परतून घ्यायची. म्हणजे जे मसाले वगैरे घातले ते बटाट्यामध्ये व्यवस्थित मुरले जातात, भाजी व्यवस्थित परतली जाते. सगळ्यात शेवटी आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची, भाजी अशी खालीवर करून मिक्स करून घ्यायची. छान अशी आपली भाजी इथे परतली गेलेली आहे. कढईला किंवा उलथण्याला अजिबात परतत नाही. मस्त पिवळसर असा कलर आलेला आहे, बारीक झालेले. ह्याच भाजीचे तुम्ही बटाटे वडे सुद्धा करू शकतात, छान टेस्ट लागते, चवीला सुद्धा बटाटा वडा मस्त लागतो. तर अशा पद्धतीने आज आपण एकदम साधी सोपी बटाट्याची भाजी बनवून घेतली. आता यामध्ये तुम्ही चण्याची डाळ आणि उडदाची डाळ सुद्धा घालू शकता.